सध्या देशामध्ये, राज्यामध्ये तरुणांसाठी, तरुणींसाठी बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. कारण की अनेकांना नोकऱ्या मिळत नाहीत. शिक्षण मोठ्या प्रमाणात घेतलं तरी नोकरीच्या संधी तेवढ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत नाहीत. म्हणून अनेक जण सोशल मीडियावर, इंटरनेटवर नोकरीच्या शोधामध्ये अनेक गोष्टी सर्च करत असतात. मग अनेक गोष्टी सर्च केल्यानंतर काही जणांना नोकऱ्या लागतात, काही जणांना काम मिळतं, तर काही जणांची फसवणूकसुद्धा होते. अशाच पद्धतीनं इंटरनेटवर, सोशल मीडियावर एक जाहिरात मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होती आणि त्या जाहिरातीमध्ये लिहिलेलं होतं की निसंतान महिलांना प्रेग्नेंट करा, म्हणजे गर्भवती करवा आणि पाच लाख रुपये मिळवा. त्याच्या खाली एक नंबर दिलेला होता आणि त्यांच्या जी ले वेबसाईट आहे त्या वेबसाईटची लिंकसुद्धा दिलेली होती. आता ज्यांना ज्यांना घरी बसल्या बसल्या काम न करता पैसा कमवायचा होता, ज्यांना या गोष्टीची आवड होती, त्या लोकांनी मोठी गर्दी त्या वेबसाईटवर केलेली होती. आणि वेबसाईटवर गर्दी केल्यानंतर त्या दिलेल्या नंबरवर, वेबसाईटवर अनेकांनी कॉल केले होते, रजिस्ट्रेशन केलं होतं आणि कोणाला गर्भवती करायचं आहे याची प्रश्न विचारलेले होते. पण मात्र जेव्हा या जॉबसाठी अनेक जण गेले तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर तुमच्या आठवणीत असेल, जर तुमच्या लक्षात असेल तर काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर एक जाहिरात आली होती आणि एक बातमी मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली होती की निसंतान महिलांना गर्भवती करा आणि पाच लाख रुपये मिळवा अशी जाहिरात आलेली होती. आणि ती जाहिरात बघून अनेकांनी अर्ज केले होते. त्या जाहिरातीचे जिच्यावर दिलेले जे नंबर आहे त्याच्यावर अनेकांनी फोन केले होते आणि जेव्हा त्याच्यावर फोन केले तेव्हा समोरचा व्यक्ती म्हणला की जर तुम्हाला हा जॉब करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागेल. आता रजिस्ट्रेशन करावं लागेल त्यासाठी पाचशे रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंत एंट्री फीस होती आणि ही एंट्री फीस एकदा तुम्ही भरली आणि ही एंट्री फीस भरून जर तुम्ही समोरच्या महिलेला गर्भवती केलं आणि ती गर्भवती झाली तर तुम्हाला पाच लाख रुपये मिळतील. आणि जरी ती गर्भवती झाली नाही, तुम्ही फक्त तिच्या सोबत राहिलात आणि ती या संपूर्ण प्रकरणातून खुश झाली तर तुम्हाला त्या ठिकाणी कमीत कमी पन्नास हजार रुपये तरी मिळतील. मग आता अनेक लोक खुश झाले, उत्साही झाले, आधीच हाताला काम नाही, ठीक आहे पाच हजार पंचवीस हजार जे काही रक्कम आहे ती भरून जर पन्नास हजार येत असतील तर कोणाचं काय, म्हणून अनेकांनी हा विचार करून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायला सुरुवात केली आणि गपागप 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 लोकांनी फोन लावले, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं आणि पाचशे रुपये, पाच हजार रुपये, वीस हजार रुपये अशी रक्कम रजिस्ट्रेशनच्या नावाखाली त्या लोकांकडे भरली, कारण की त्यांनी अशा लोकांना अगदी मोठ्या प्रमाणात विश्वासात घेतलं होतं.
आता लोकांना विश्वासात घेतलं, लोकांनी पैसे भरले, पण मात्र कामाला कधीपासून यायचं आहे, जॉब कधी लावणार असा प्रश्न जेव्हा विचारायची वेळ यायची तेव्हा तो समोरचा जो नंबर आहे, ती जी समोरची वेबसाईट आहे, ह्या दोन्हीही गोष्टी बंद व्हायच्या. आता दोन्हीही गोष्टी बंद व्हायच्या आणि दोन्ही गोष्टी बंद झाल्या तर मग कोणाला सांगावं, काय करावं, हाच मोठा प्रश्न त्या अर्ज दाखल करणाऱ्याकडे राहत होता. पण मात्र आपण ज्या गोष्टीसाठी पैसे भरलेत ही गोष्ट तरी नेमकी कोणाला सांगावी? एकतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगावं तर बदनामी होईल, समाजामध्ये जाऊन सांगावं तर बदनामी होईल. अशा पद्धतीचा जॉब कुठं असतो का? कारण की ही जी वेबसाईट होती आणि हा जो जॉब होता तो All India Pregnant Job अशा नावानं चालवला जात होता आणि त्याचं टायटल होतं baby birth service. Baby birth service प्लेबॉयच्या नावानं सुरू केलेली होती आणि ही गोष्ट लोक आजूबाजूच्या लोकांना सांगत नव्हते. पण मात्र अनेक लोकांसोबत ही गोष्ट, ही घटना घडल्यामुळं लाखो करोड रुपयांचं नुकसान अनेकांचं झाल्यामुळं ही गोष्ट बाहेर आली आणि अनेकांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी द्यायला सुरुवात केली. मग एवढ्या मोठ्या तक्रारी मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळं ही बातमी जगभर पसरली, संपूर्ण देशामध्ये पसरली. ही घटना घडली होती बिहार राज्यातील नौदा या ठिकाणी. बिहार राज्यातल्या नौदा या ठिकाणी ही जाहिरात देण्यात आलेली होती आणि या जाहिरातीमधून अनेकांची फसवणूक झालेली होती आणि तक्रारीसुद्धा मोठ्या प्रमाणात आलेल्या होत्या. नौदा पोलिसांकडं या जाहिरात तक्रारी प्राप्त झाल्यामुळं त्यांनी तात्काळ या संपूर्ण गोष्टींचा या संपूर्ण गोष्टींची तपासणी करायला सुरुवात केली. ते जे मोबाईल नंबर होते, ती जी वेबसाईट होती, या सगळ्या वेबसाईटचा तपास चालू केला आणि तपास चालू केल्यानंतर ते जे गुन्हेगार होते त्यांच्या टोळीपर्यंत पोलीस पोहोचले आणि पोलीस पोहोचल्यानंतर पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्यांना अटक केली. त्यांच्याकडून काही लॅपटॉप, काही मोबाईल, इंटरनेटच्या वस्तू अशा अनेक गोष्टी त्यांच्याकडून जप्त केलेल्या आहेत आणि पोलिसांना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आणि त्यांनी आत्तापर्यंत किती लोकांना कशा पद्धतीनं फसवलं या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा होणार आहे. पण मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आश्वासन देऊन कशा पद्धतीनं फसवलं जातंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कुठल्याही भूलतापांना, कुठल्याही आमिषाला बळी न पडलं पाहिजे. आपण आपल्या कामावर, आपण आपल्या जे काम आहे त्याच्यावर विश्वास ठेवूनच पैसे कमवले पाहिजे, नाहीतर मग आपली आर्थिक लूट होऊ शकते. हे आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येतं. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं अशा घटना, अशा जाहिराती तुम्हाला जर कुठं दिसत असतील, फुकटात पैसे वाढून मिळत असतील किंवा फुकट पैसे मिळत असतील आणि त्या ठिकाणी काही पैसे भरावे लागत असतील तर अशा भूलतापांना, अशा आश्वासनांना बळी पडू नका आणि स्वतःचं पाकिट, स्वतःचं खर्च करून घेऊ नका. आर्थिक लूट होऊ शकते असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.